सारस्वत प्रकाशन मुंबई या संस्थेतर्फे गेली 39 वर्ष सारस्वत चैतन्य त्रैमासिक अखंडितपणे सुरू आहे. या संस्थेतर्फे दरवर्षी सारस्वत चैतन्य गौरव सोहळा साजरा केला जातो. यावर्षीचा 24वा गौरव सोहळा रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता खरे क्लब हाऊस, जुना धामणी रोड, दत्तनगर, सांगली येथे संपन्न होणार आहे. हा सोहळा सारस्वत समाज विकास मंडळ सांगली तसेच श्री सारस्वत समाज दक्षिण भारत सांगली आणि इचलकरंजी शाखा यांच्या सहकार्याने संपन्न होणार आहे. या सोहळ्याला डॉक्टर राजनीश कामत, कुलगुरू, डॉक्टर होमी भाभा राज्य समूह विद्यापीठ मुंबई, कुलगुरू sir AJJ School of Arts, Architect and Design, Mumbai हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच श्री किशोर रांगणेकर, ज्येष्ठ संचालक, सारस्वत बँक, अध्यक्ष, चिकित्सक महोत्सव समूह आणि श्रीमती शकुंतला शर्मा, माजी आमदार जालना, अध्यक्ष, सारस्वत समाज दक्षिण भारत हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या समारंभास अधिकाधिक ज्ञातीजनांनी उपस्थित राहून सारस्वत तितुके मिळवावे व सारस्वत यश मिळवावे अशा ध्येयाने प्रेरित झालेल्या आमचा उत्साह वाढवावा व समारंभाची शोभा वृद्धिंगत करावी असे आवाहन सारस्वत प्रकाशनाचे अध्यक्ष दिलीप भिसे व सारस्वत चैतन्याचे संपादक सुधाकर लोटलीकर तसेच सांगली सारस्वत विकास मंडळाचे अध्यक्ष श्री विकास कोटणीस यांनी केले.